राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीनं पक्षाच्या OBC सेलचे जिल्हाध्यक्ष अरुणजी तोडकर साहेब आणि त्यांचे सगळे सहकारी या ठिकाणी आपल्या उपोषणकर्त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी आलेले आहेत. मी त्यांना विनंती करेल, या निमित्तानं उपस्थित बांधवांना आपण संबोधित करावं.
नमस्कार, मी अरुण बबनराव तोडकर, जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस OBC sale, Solapur जिल्हा तथा माजी जिल्हा परिषद सदस्य व जिल्हा नियोजन समिती सदस्य, सोलापूर. माझ्यासोबत आमचे सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस OBC सेलचे कार्याध्यक्ष सन्माननीय कृष्णात भाऊमाळी, आमच्या महिला भगिनी सोलापूर जिल्हा अध्यक्ष महिला OBC सेलच्या साधनाताई राऊत व आमचे मित्र माळशिरस तालुका RPIचे माजी तालुका अध्यक्ष सन्माननीय प्राध्यापक नरेंद्र भोसले सर व आमचे ज्यांच्या मित्र अमोल कारंडे. प्रथमतः मी ह्या शासनाचा जाहीर निषेध करतो. एक सनी देओलचा सिनेमा आहे, माऊली भाऊ, सनी देओलचा सिनेमा आहे, लढाई शहीद होकर नहीं जीती सकती, लढाई गोली मार के जीती सकती है. तसं आपण ह्या राज्यव्यापी धनगर आरक्षणासाठी जो आमरण उपोषणाचा लढा चालू केला आहे त्याबद्दल मी सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस OBC सेलच्या वतीनं शरदचंद्र पवार गट तुमचं अभिनंदन करतो व जाहीर आभार मानतो. तुमच्यासाठी समाजासाठी झटणारी थोडी लोकं असतात, हे जीवाची पर्वा न करता रात्रंदिवस समाजासाठी काम करणारी माणसं या जगात आहेत म्हणूनच चाललं आहे. या मायबाप सरकारला मायबाप म्हणतो मी, अजून विनंती करतो की धनगर व धनगड ह्या ड आणि रच्या एका ह्याच्यापाय जी झुलवत ठेवलं आहे ते किती अजून तुम्ही या समाजाची परीक्षा बघणार आहे, किती बळी तुम्ही या समाजाचं घेणार आहोत. असेच ह्या सरकारने समाजात जी तेढ निर्माण केली <clears throat> ही तेढ कमी करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. मी सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष OBC sale जिल्ह्याच्या वतीनं आपणास जाहीर पाठिंबा देतो की जास्तीत जास्त लवकरात लवकर याचा विचार होऊन आपल्याला आरक्षण मिळावं व आरक्षण न दिल्यास आम्ही गावोगावी आमच्या पक्षाच्या संघटनेच्या माध्यमातून तीव्र आंदोलन छेडलं जाईल, ह्यात तीळ मात्र शंका नाही. आपल्याला ह्या सर्व उपोषणकर्त्यांना माझी विनंती आहे की हे गेंड्याचं कातडीचं सरकार आहे. 5 दिवस झालं आज सरकारी अधिकारी आले, पालकमंत्री साहेब कोणच या उपोषणाकडे फिरकलं आहे. मी खरंच सन्माननीय माढा लोकसभेचे खासदार साहेबांचा आभार मानतो की त्यांनी या उपोषणाला भेट देऊन पाठिंबा जाहीर केला. धैर्यशील मोहिते पाटील साहेबांनी त्यांचाही आभार मानतो व सर्व परत एकदा मी आमच्या सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस OBC सेलच्या वतीनं आपल्याला जाहीर पाठिंबा देतो व आम्ही तुमच्यासोबत आहोत. तुम्ही निम्या रात्रीचा हाक मारा, आमची संघटना आमचे कार्यकर्ते सर्व आपल्या सोबत असतील, ह्यात तीळ मात्र शंका नाही. यानंतर आमच्या महिला अध्यक्ष आमचे मित्र प्राध्यापक नरेंद्र भोसले सर यांनी दोन शब्द व्यक्त करावे त्यांना विनंती करतो.
आज पंढरपूर या ठिकाणी
बोलते.
धनगर समाजाच्या वतीने राज्यव्यापी आमरण उपोषण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. या उपोषणास प्रथमतः आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी पाठिंबा व्यक्त करतो आणि आताच माढा मतदारसंघाचे खासदार सन्माननीय धैर्यशील मोहिते पाटील, त्याचबरोबर शिवतेजसिंह मोहिते पाटील व त्याचबरोबर OBC सेलचे जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादीचे अरुणजी तोडकर या सर्वांनी पाठिंबा व्यक्त केलेला आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे या देशामध्ये भारत सरकारला या देशामध्ये हत्ती किती आहेत हे सगळं माहिती आहे, वाघ किती आहेत हे सुद्धा माहिती आहे, या देशात पक्षी किती आहेत हे सुद्धा माहिती आहे, परंतु या देशात OBC समाज किती आहे याची आकडेवारी सरकारकडे नाही. म्हणजे हे सरकार किती उदासीन आहे, OBC समाजाला किती गंडवण्याचं काम सरकारी यंत्रणेच्या माध्यमातून केलं जात आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण देत असताना जो आमचा पिछडा मागासवर्गीय समाज आहे तो समाज एका सरळ रेषेमध्ये आला पाहिजे, त्या प्रत्येकाची प्रगती झाली पाहिजे म्हणून राज्यघटनेमध्ये आरक्षणाची तरतूद केली. परंतु या गेल्या आपण पाहतोय राज्यकर्त्यांच्या हेळसांडपणामुळं आज देशामधल्या ओबीसींची अवस्था ना घरका ना घाटका करून ठेवलेली आहे. आज आपण पाहतोय ओबीसी समाजाच्या अनेक जाती त्या ठिकाणी आहेत आणि त्या जातींना त्यांचं आरक्षण हे सुद्धा माहीत नाही. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, ओबीसीमध्ये अनेक जाती आहेत की त्यांना ओबीसीमध्ये आपण आहे, लढ्यामध्ये सहभागी झालो पाहिजे याची जाणीव सुद्धा नाही. परंतु या ओबीसी समाजाचा मोठा भाऊ जर कोणता असेल तर तो धनगर समाज आहे आणि हा धनगर समाज नेहमीच या ओबीसी समाजाचं आरक्षण त्या ठिकाणी वाचलं पाहिजे किंवा धनगर समाज हा नेहमी म्हणत असतो की आम्हाला जर ओबीसीमध्ये तुम्ही व्यवस्थित सामावून घेत नसाल तर आम्हाला NT आरक्षण तरी द्या, अशा पद्धतीची मागणी धनगर समाजाची त्या ठिकाणी असते. परंतु राज्यकर्त्या लोकांनी त्या ठिकाणी धनगड आणि धनगर याच्यामध्ये त्या ठिकाणी एवढं काही गाफील करून ठेवलेलं आहे की जातीचा दाखला काढायला गेला धनगर समाजाच्या व्यक्तीकडून तर त्याला जातीचा दाखला मिळत नाही. म्हणजे धनगर समाज हा महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक लोकसंख्येनं असणारा समाज, आज या समाजाला किती अडचणी येतात, जातीचा दाखला काढता येत नाही, मग नोकऱ्या कशा मिळणार, इतर त्या ठिकाणी आरक्षण कसं मिळणार, हा तर मोठा एक प्रश्न आहे. म्हणून आज या ठिकाणी धनगर समाजाच्या या सर्व मान्यवरांचं जे उपोषण करते यांचं मनापासून आभार व्यक्त करावं असं वाटतं की आपल्या मागण्यासाठी कोणीतरी त्या ठिकाणी पुढं झालं पाहिजे आणि ते पुढं झालेले आहेत. आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे की त्यांचा त्या ठिकाणी कमीपणा न होऊ देता त्यांच्या पाठीमागं आपण सर्वांनी उभं राहिलं पाहिजे आणि त्यांची मागणी सरकारला जाग आली पाहिजे. हे सरकार जसं आता तोडकर साहेब म्हणले गेंड्याचे कातडी पांघरलेलं हे सरकार आहे, सरकारला इतर गोष्टीसाठी वेळ आहे परंतु धनगर समाजाच्या आरक्षणासाठी वेळ नाही. धनगर समाजाचा प्रश्न कोर्टामध्ये मांडायला त्या ठिकाणी त्यांचे वकील उपलब्ध नाहीत. आज जिल्ह्याचे पालकमंत्री जर एखादी दुसरी घटना त्या ठिकाणी जिल्ह्यात घडली असती इतर समाजाची तर तिथे जाऊन लगी भेट दिली असती, परंतु आज पालकमंत्री या ठिकाणी येत नाहीत. जिल्ह्यातले ठराविक आमदार या ठिकाणी येऊन भेट देत आहेत, ठराविक नेते मंडळी त्या ठिकाणी येऊन भेट देत आहेत. तर माझी या ठिकाणी विनंती आहे की या ठिकाणचे प्रशासन असेल, या प्रशासनाने कलेक्टर साहेब असतील, इथले पालकमंत्री असतील, यांना जाब विचारावा, त्यांना तात्काळ या उपोषणाची त्या ठिकाणी दखल घेण्यासाठी लावलं पाहिजे. आज पाचवा दिवस झाला आहे, जर यांच्या जीवाचं बरं वाईट काय झालं तर ह्यांच्या खुर्च्या त्या ठिकाणी आपण बरं वाईट ठेवायच्या नाहीत, एवढंच या निमित्ताने सांगू आणि थांबूया. धन्यवाद.
दादा, या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार सोलापूर जिल्हा OBC सेलचे अध्यक्ष पदाधिकारी यांनी आपल्या ST आरक्षण अंमलबजावणीसाठी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. तसेच 13/9/2024 रोजी हा पाठिंबा त्यांनी जाहीर दिला आहे. धनगर आरक्षणाची तत्काळ अंमलबजावणी न केल्यास त्यांच्या पक्षाच्या वतीनं सोलापूर जिल्ह्यामध्ये तीव्र आंदोलन करू असं देखील त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्यामुळे आपल्याला आपण म्हणत होतो विरोधी पक्ष जो आहे तो आपल्या प्रश्नाबाबत भांडत नाही, परंतु आज विरोधी पक्षाच्या वतीनं देखील या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. त्यांना देखील नम्र निवेदन आहे, आपण हे सोलापूरतच मर्यादित न राहता पूर्ण महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षानं धनगर ST आरक्षणाच्या अंमलबजावणीबाबत आपली भूमिका घ्यावी. सकल धनगर जमात आपली निश्चितपणे आभारी राहणार आहे. या ठिकाणी त्यांचं निवेदन आदित्य फतेपूरकर साहेब, मस्के सरांना मी विनंती करतो. मस्के सर,
राजाभाऊ या की, या सगळे
बिरू सर, त्या बाजूने,
इकडे इकडे.
त्या बाजूने. यानंतर नांदेडहून आलेले सामाजिक राजकीय क्षेत्रात कार्यरत असणारे तसेच विद्यमान जिल्हा परिषदचे सदस्य चंद्रसेन पाटील सुरनर यांना मी विनंती करतो, आपण उपस्थित समाज बांधवांना उपोषणकर्त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी संबोधित करावं.
आज या ठिकाणी धनगर समाजाला STचं आरक्षण मिळावं या मागणीकरता धनगर समाजातील योद्धे आमचे मित्र दीपकभाऊ बोराडे, माऊलीजी दळणवर, यशवंत नायके, विजयजी तमनर, गणेशजी केसकर, योगेशजी धरम हे 6 योद्धे धनगर समाजाला आरक्षण STचं आरक्षण मिळावा म्हणून आपल्या जीवाची पर्वाही न करता फक्त समाजाला किंवा उद्याच्या या समाजातील लोकांच्या भवितव्यासाठी या ठिकाणी उपोषणास बसलेले आहेत. अतिशय लाजिरवाणी बाब आहे.
महाराष्ट्रामध्ये 2 नंबरला धनगर समाज असताना देखील आज आपल्याला समाजाला आरक्षण मिळण्यासाठी उपोषणाला बसायची वेळ आलेली आहे. आज उपोषणाला बसलेला असतानाही प्रशासन दखल घेत नाही. आपण एवढ्या मोठ्या संख्येने असूनही प्रशासनाला दखल घ्यावीशी वाटत नाही. याचं कारण म्हणजे आपल्या समाजामध्ये नसलेली एकजूट. खऱ्या अर्थाने आपल्या समाजाने या उपोषणाला पाठिंबा दर्शवून या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहून प्रशासनाला जाब विचारणे अत्यंत आवश्यक आहे. मी या प्रसंगी एवढ्याच सांगू इच्छितो की नांदेड जिल्ह्यातील फक्त धनगर समाजात नसून सर्व ओबीसी बांधवही या उपोषणाला पाठिंबा आहे आणि या उपोषणामध्ये मी समाजातर्फे.